हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Collectionच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्तीस इंची लांबीचे मायक्रोप्लेटेडमधले मंगळसूत्र. मॅट मंगळसूत्र देखील आहे त्याच्यामध्ये. मॅट मंगळसूत्राचं आपण वेगळं असं व्हिडिओ आपण करूयात. ओके, सो आपण स्टार्ट करूयात. त्या अगोदर बुकिंग प्रोसिजर एक्सप्लेन करते. लिंकवर क्लिक करून, जी लिंक दिलेली असेल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बुकिंग करायची आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे आपल्याकडे. मंगळसूत्राच्या आजच्या कलेक्शनला तुम्हाला फ्री शिपिंग असणार आहे. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगमध्ये डिलिव्हरी होईल. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट शेअर करायचे आहेत. स्क्रीनशॉट शेअर करून अमाऊंट पे करायचे आहे आणि त्यानंतर दोन दिवसानंतर तुमचं पार्सल डिस्पॅच होईल. ओके, सो स्टार्ट करूयात आजचा व्हिडिओ. सगळ्यात सुंदर असं पहिलं मंगळसूत्र, साधं सिंपल मंगळसूत्र. ओके, वाट्या बघू शकता, कोयरी डिझाईनमध्ये आणि डॉटेड पॅटर्नमध्ये सुंदर अशा वाट्या दिलेल्या आहेत त्याला. ब्लॅक मनी आणि गोल्डन मनी अशा प्रकारचं कॉम्बिनेशनमध्ये जाणार आहे. म मधला जो पोर्शन आहे मंगळसूत्राचा तो पूर्णपणे तुम्हाला गोल्डन सरीचा दिलेला आहे. छत्तीस इंची लांबीचं हे मंगळसूत्र, मायक्रोप्लेटिंगची क्वालिटी असलेला हा पीस असणार आहे. ओके, वाटी मंगळसूत्र आहे, पण वाटी मंगळसूत्र ह्याच्याबरोबर तुम्हाला इयरिंगसुद्धा येणार आहे. ओके, ह्याच्याबरोबर तुम्हाला सेम पेंडंटसारखे तुम्हाला इयरिंगसुद्धा येणार आहेत. ओके, पूर्णपणे मायक्रोप्लेटिंगचा पीस असणार आहे. की ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे बुकिंगसाठी. प्राईज असणार आहे three eighty free shipping. Okay, three तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. छत्तीस इंच लांब मायक्रोप्लेटिंगमधला पीस असणार आहे. ओके, सुंदर अशी आपण ह्याला सर अटॅच केलेली आहे. किंमत आहे या मंगळसूत्राची तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. मिडल मिडलमध्ये तुम्हाला गोल्डन सर चेन जाणार आहे आणि दोन्ही बाजूला ब्लॅक मनी आणि गोल्डन पॅचवर्क दिलेला आहे. ओके, तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये असणार आहे. ज्यांनाही हवा असेल स्क्रीनशॉट शेअर करून बुकिंग करा. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. वळूया दुसऱ्या मंगळसूत्राकडे. ओके, सुंदर असं मंगळसूत्र आहे. पिकॉक डिझाईनवाला पेंडेंट आहे, मायक्रोप्लेटिंगवालाच पीस आहे. सगळे मंगळसूत्र छत्तीस इंची लांबीचे तुम्हाला मिळणार आहेत. ओके, कॉपर बेस असतात, मायक्रोप्लेटिंग केलेलं असतं या मंगळसूत्रांना. बरेच दिवस टिकतात व्यवस्थित यूज केला तर तुम्ही. चलो नेक्स्ट नेक्स्ट डिझाईन बघा. सुंदर असं पदक लावलेलं आहे. पिकॉक डिझाईनमधलं पदक आहे, मोस्ट ट्रेंडिंग असं सध्याच्या ह्याच्यामध्ये डिझाईन ही खूप चालते. पिकॉक आहे तिथे बघा, पेंडेंट बघू शकता. बाजूने डॉटेडमध्ये तुम्हाला फ्लावर डिझाईन केलेली आहे. ते सुंदर असं पदक आहे. याच्याबरोबर इयरिंग्ससुद्धा तुम्हाला छोटेसे स्मॉल साईजमध्ये हे इयरिंग्स तुम्हाला याच्याबरोबर येणार आहेत. छत्तीस इंची लांबीचं मायक्रोप्लेटिंगमधला पीस असणार आहे. की पेंडेंट बघून घ्या, सुंदर असं पेंडेंट लागलेलं आहे. सुंदर अशी आपण त्याला सर अटॅच केलेली आहे. टोटल तुम्हाला लांबी याची छत्तीस इंची जाणार आहे. ओके, मंगळसूत्र बघून घ्या, सुंदर असं मंगळसूत्र आहे. छत्तीस इंच लांब असं मंगळसूत्र आहे. गोल्डन पॅच ब्लॅक कलरचे आपले मंगळसूत्राचे मणी असं पूर्ण कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र येणार आहे. ओके, पूर्ण मंगळसूत्र बघून घ्या, सुंदर असं मंगळसूत्र. किंमत आहे या मंगळसूत्राची तीनशे नव्वद फ्री शिपिंग. ओके, किंमत आहे या मंगळसूत्राची तीनशे नव्वद फ्री शिपिंग. ओके, ब्लॅक कलरचे मणी आहे, तिथे गोल्डन पॅच आहे. ब्लॅक कलरचे पुन्हा मणी असलेली सर, इथे गोल्डन आणि ब्लॅक कलरचे मणी दिलेले आहेत. पुन्हा गोल्डन पॅच, ब्लॅक कलरचे मणी असलेली सर, इथे गोल्डन आणि ब्लॅक कलरचे मणी असलेला पॅच, इथे पुन्हा ब्लॅक कलरचा पॅच आहे मण्यांचा. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट शेअर करून बुकिंग करायचे आहे. किंमत आहे तीनशे नव्वद रुपये फ्री शिपिंग आणि हाईट असणार आहे छत्तीस इंच. ओके, हाईट असणार आहे या मंगळसूत्राची छत्तीस इंच. वळूया दुसरा मंगळसूत्राचा प्रकार. हा फॅन्सीमध्ये मोडतो, आता दाखवले ते ट्रॅडिशनलमध्ये आहेत. हा फॅन्सी प्रकारात मोडतो. सुंदर असं वाटी आहे, मोतीची वाटी लावलेली आहे याला आणि सुंदर अशी फॅन्सी अशी आपण सर अटॅच केलेली आहे. ओके, इथे गोल्डन बॉल दिलेला आहे, इथे म मणी आहे, पर्ल आहे. इथे वाट्यांची फिनिशिंग बघून घ्या. बाजूला तुम्हाला मोती लागलेले आहेत, इथे हायड्रोक्रिस्टल्स असणार आहेत. आणि बॅक साईड बघून घ्या, मोती पूर्ण तारेने बांधलेले येणार आहेत. तीन लाईनमध्ये हे मंगळसूत्र आहे. त्यानंतर पुन्हा रिपीट पॅटर्न गोल्डन बॉल, इथे तुम्हाला ग्रीन कलरचे बीड्स लावलेले आहेत. मिडलला तुमचे जाणार आहे पर्ल. त्यानंतर तीन लाईनमध्ये तुम्हाला इथे चेन दिसत आहे, हायड्रोक्रिस्टल्स लागलेले आहे त्याच्यामध्ये आणि दोन्ही बाजूने गोल्डन बॉल असं कॉम्बिनेशन लागलेलं आहे. ओके, इथं मल्टी कलर तुम्हाला मिळणार आहे, मरून कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन असलेले बीड्स. त्यानंतर पुन्हा एकदा इथे गोल्डन बॉलचा मणी दिलेला आहे. दोन लाईनमध्ये हे मंगळसूत्र आहे. विदाऊट इयरिंगचा पीस आहे, पण सुंदर असे ह्याच्याबरोबर तुम्हाला मोतीचे कानातले पण तुम्ही पेरअप करू शकता.
मंगळसूत्राची किंमत आहे पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. ओके, या मंगळसूत्राची किंमत आहे पाचशे ऐंशी फ्री शिपिंग. हाईट असणार आहे या मंगळसूत्राची चाळीस इंच, छत्तीस अडोतीस ते चाळीस इंच ह्या मंगळसूत्राची हाईट असणार आहे. ओके, सुंदर असा पीस आहे. मायक्रोच्या वाट्या आहेत, त्याला सुंदर असे मोती लागलेले आहेत, हायड्रोक्रिस्टल्स लागलेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा पॅटर्न बघून घ्या, समजून घ्या. खूप सुंदर पीस आहे हा देखील. ज्यांना फॅन्सी मंगळसूत्र हवा असेल त्यांनी हा पीस नक्की घेऊ शकता. तुमच्याकडे जर मोतीच्या इयरिंग्स असतील तर ह्या त्याला पेरअप होऊ शकतात. ओके, पूर्ण मंगळसूत्र बघून घ्या. Five eighty free shipping. ज्यांनाही स्क्रीनशॉट घ्यायचा हवा असेल त्यांना. ओके, पूर्ण मंगळसूत्र five eighty free shipping, five eighty free shipping. ज्वेलरीची काळजी आपण जशी घेऊ त्या प्रमाणात ती ज्वेलरी टिकते, त्याच्यामुळे पाणी परफ्यूम यूज करायचा नाही आहे. तुमचा मेकअप झाल्यानंतर तुम्ही मंगळसूत्र वेअर करायचे आहे. लॉंग मंगळसूत्र आहे त्यामुळे पाण्याचा ह्याच्या ह्याचा काही संबंध येत नाही. फक्त परफ्यूम मारायच्या नंतर हे वेअर करा, म्हणजे ज्वेलरी जास्त दिवस टिकेल. ओके, नेक्स्टवाला मंगळसूत्र बघा, सुंदर असं हायड्रो क्रिस्टल्समध्ये हे मंगळसूत्र आहे. पूर्णपणे तुम्हाला ग्रीन कलरचे हायड्रो क्रिस्टल्स आहेत, तिथे एल सी डी स्टोन आहेत. प्रीमियम क्वालिटीचं पीस आहे मैत्रिणींनो. प्युअर ब्रासमध्ये हा पीस आहे. पेंडेंट प्युअर ब्रासमध्ये असलेला हा पीस आहे. मिडलला तुम्हाला बघा तीन मणी आहे, ज्याच्यावर पण डिटेलिंग बघा किती सुंदर केलेलं आहे. ओके, ह्याला साजेशी आपण ह्याला सर अटॅच केलेली आहे, जे की दोन लाईनमध्ये आणि ग्रीन कलरचाच ह्याला क्रिस्टल असलेली सर आपण अटॅच केलेली आहे. ग्रीन कलरची सर असलेली क्रिस्टल असलेली सर लावलेली आहे. मायक्रोप्लेटिंगमध्ये सर दिलेली आहे तुम्हाला याची. ते पूर्ण लुक बघून घ्या मंगळसूत्राची. सिंपल सोबर असं मंगळसूत्र आहे, विदाऊट इयरिंगचा पीस आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये मोडतं. ह्याची शायनिंग बघू शकता, खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे. छत्तीस इंच लांबीचं हे मंगळसूत्र, किंमत आहे फक्त पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. ओके, पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty free shipping. पूर्ण लुक बघून घ्या कसं दिसेल. ओके, ग्रीन कलर आहे त्यामुळे ग्रीन कलरचे हायड्रोक्रिस्टल्स त्याला आपण सुंदरसे सर लावलेली आहे. ओके, गोल्डन म ब्लॅक मनीचे दोन लाईनची सर इथे, त्यानंतर गोल्डन पॅच आणि मध्ये मध्ये हायड्रोक्रिस्टल्स, त्यानंतर पुन्हा black money, golden patch, black money आणि पुन्हा गोल्डन पॅच, असे तीन ठिकाणी तुम्हाला पॅच दिसणार आहे, गोल्डन पॅच आणि हायड्रोक्रिस्टल्स. ओके, मंगळसूत्राची किंमत आहे फाईव्ह एटी फ्री शिपिंग आणि मंगळसूत्राची लांबी आहे छत्तीस inch, five eighty free shipping. सुंदर असं मंगळसूत्र, फाईव्ह एटी फ्री शिपिंग.
नंतरची डिझाईन बघून घ्या, मायक्रोप्लेटिंगमध्येच हा पीस आहे. ओके, ह्याला पण पेंडेंट लावलेला आहे. तुम्हाला वाटी हवी असेल तर वाटी लावून पण मिळून जाईल. छत्तीस इंच लांबीचा हा पीस आहे. वाटी लावायची असेल तर वाटी लावून पण तुम्हाला मिळून जाईल पीस. सुंदर असं पेंडेंट आहे. डॉटेड पॅटर्नमध्ये बाहेरचा जो सर्कल आहे तो डॉटेड पॅटर्नमध्ये जाणार आहे. लीफ शेपमधला मधला पोर्शन डिझाईनमध्ये जाणार आहे. सुंदर असे ह्याला राऊंड शेपमध्येच इयरिंग्स आणि लटकन तुम्हाला गोल्डन लटकन दिलेले आहेत. ओके, सुंदर असा पीस आहे, बघू शकता. गोल्डन पॅचवाले मंगळसूत्र आहे, मायक्रोप्लेटिंगचाच पीस आहे. ओके, मायक्रोप्लेटिंगचाच पीस आहे. सुंदर असा पीस. ओके, पूर्ण तुम्हाला डिझाईन अशी गोल्डन पॅच येणार आहेत मध्ये मध्ये. इथपर्यंत गोल्डन पॅच आहे. त्यानंतर तीन लाईनमध्ये दोन्ही बाजूला ब्लॅक कलरचे मणी, मिडलला चेन आहे गोल्डन. ओके, सुंदर असा पीस आहे. छत्तीस इंची लांबीचा पीस, मायक्रोप्लेटिंगची क्वालिटी असलेला. किंमत आहे three eighty free shipping. Okay, three eighty free shipping, three eight zero free shipping. Okay, सुंदर असा पीस आहे, थ्री एटी फ्री शिपिंग. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Three eighty free shipping, three eight zero free shipping. सुंदर असं mangalsutra, three eighty free shipping. Screenshot घ्यायचा आहे अशा प्रकारे, थ्री एटी फ्री शिपिंग. वळूया दुसऱ्या मंगळसूत्राकडे. काही नवीन डिझाईन पण ॲड झालेल्या आहेत आपल्या मंगळसूत्रामध्ये. नेक्स्टवाला पीस डमरू पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र मिळणार आहे तुम्हाला. छत्तीस इंच लांबीचं मंगळसूत्र हे चार लाईनमध्ये हा पीस येणार आहे. छत्तीस इंच लांब असलेला हा पीस मायक्रोप्लेटिंगमधला डबल कॅपिंग केलेले ह्याला तुम्हाला मणी दिसणार आहेत. ओके, सुंदर अशी वाटी लागलेली आहे, बघू शकता. सुंदर अशी वाटी आणि सुंदर अशी त्याला इयरिंग्स तुम्हाला येणार आहेत. विथ इयरिंगचा पीस जाणार आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही ब्लॅक कलरचे जे मणी आहे त्याला पण कॅपिंग केलेलं आहे. प्रॉपर कॅपिंगमध्ये हा पीस येणार आहे. इथे पाईप डिझाईनमध्ये शेप दिलेला आहे. इथे पूर्ण पा पॅ तुम्हाला बीड्स आहेत, ब्लॅक बीड्स, त्याला पूर्ण कॅपिंग केलेलं आहे. ओके, चार लाईनची ही सर आहे.
चेनची क्वालिटी पण बघू शकता, उत्तम अशी चेनची क्वालिटी दिलेली आहे. ते पूर्ण पॅटर्न बघून घ्या. खालचा जो पॅटर्न आहे ते पुन्हा इथे रिपीट झालेला आहे. त्यानंतर डमरू पॅटर्नमध्ये हा पीस येणार आहे. इथे बघा डमरू शेप दिसत आहे. त्यानंतर पुन्हा रिपीट केलेला आहे पाईप डिझाईन आणि ब्लॅक कलरचे बीड्स, चार लाईनची चेन, त्यानंतर पुन्हा ब्लॅक बीड्स रॉड डिझाईनमध्ये आणि डमरू पॅटर्न, असं पूर्ण हे मंगळसूत्र जाणार आहे. सुंदर असा पीस आहे. बॅक साईडला तुम्हाला ब्लॅक कलरचे मणी दिलेले आहे. त्याच्यामध्ये गोल्डन वर्क जास्त केलेलं आहे. ज्यांना जास्त ब्लॅक कलरचे मणी नको असतील त्यांनी हा पीस घेऊ शकता. ते सुंदर असा पीस आहे. छत्तीस इंच लांबी असलेला पीस, मायक्रोप्लेटिंगची क्वालिटी प्रीमियम क्वालिटीमध्ये हा पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. किंमत आहे या मंगळसूत्राची पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. चार लाईनमध्ये पीस आहे आणि युनिक असं त्याचं चेन लावलेली आहे आपण मंगळसूत्राची आणि मंगळसूत्राचं वाटी पण खूप सुंदर अशी येणार आहे. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. चला दुसरी डिझाईन बघून घ्या. सुंदर अशी वाटी डिझाईन मध्ये हा पीस जाणार आहे. वाटी डिझाईन वाला पीस, फ्लावर शेपमधली वाटी आहे. याला गोल्ड ह्याच्यावर मल्टी कलरचे स्टोन लागलेले आहेत. विथ इयरिंगचा पीस जाणार आहे. फ्लावर डिझाईनमध्येच तुम्हाला इयरिंग्स कुडी टाईप मिळणार आहे. फ्लावर डिझाईनमध्ये तुम्हाला पेंडेंट येणार आहे. चार लाईनची ही मंगळसूत्राची सर लावलेली आहे याला. ह्याच्यावर देखील सुंदर असे गोल्डन पॅच तुम्हाला दिसणार आहे. ओके, मध्ये तुम्हाला तीन लाईनची सर आणि इथे दोन्ही बाजूला फ्लावर डिझाईनमध्ये गोल्डन पॅच, असा हा पूर्ण मंगळसूत्राचा प्रकार. मायक्रोप्लेटिंगचा पीस छत्तीस इंच लांब असलेला, पुन्हा चार लाईनमध्ये हा पीस बघू शकता. ब्लॅक कलरचे बीड्स, पाईप डिझाईन आणि पुन्हा ब्लॅक कलरचे मंगळसूत्राचे बीड्स. पुन्हा इथे गोल्डन पॅच आलेला आहे. बॅक साईडला तुम्हाला चार लाईनमध्ये आपल्या मंगळसूत्राला असते तशी सर दिलेली आहे. पूर्ण बघून घ्या पीस, की खूप सुंदर असा पीस आहे. की हा पूर्ण पीस असा तुम्हाला येणार आहे. छत्तीस इंची लांबीचा हा पीस असणार आहे. छत्तीस इंची लांबीचा हा पीस. ओके, ह्याच्यात प्रॉपर तुम्हाला ब्लॅक आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. ओके, किंमत असणार आहे या मंगळसूत्राची five hundred free shipping. Okay, किंमत असणार आहे या मंगळसूत्राची पाचशे रुपये फ्री शिपिंग.
पाचशे रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. Five hundred rupees free shipping. नवीन पट्टी डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र आणि वाटी देखील तेवढीच सुंदर तुम्हाला येणार आहे. पाचशे रुपये फ्री शिपिंग. आता सूप डिझाईनमधले काही मंगळसूत्र आहेत, शो करते. ज्यांना हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. ओके, मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे. सूप डिझाईनमध्ये मंगळसूत्र ला दिलेला आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला तेवढे सुंदर इयरिंग्स दिलेले आहेत. ओके, तेवढे सुंदर ह्याच्याबरोबर इयरिंग्स दिलेले आहे. चार लाईनचा पीस आहे. इथे बघा तुम्हाला ब्लॅक बीड्स आणि गोल्डन मनी जे आपले मंगळसूत्राचे गोल्डन बीड्स असतात त्याप्रमाणे तुम्हाला हा पीस येणार आहे. ओके, चार लाईनमध्ये पट्टी डिझाईनमध्ये हा पीस येणार आहे. गोल्डन पॅच आहे इथे बघा. पुन्हा रिपीट पॅटर्न बघू शकता तुम्ही. ओके, पुन्हा इथे चार लाईनचा पट्टी डिझाईन, पुन्हा इथे ब्लॅक आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन आणि बॅक साईडला तुम्हाला पूर्ण ब्लॅक बीड्स दिसणार आहेत. ओके, हा पीस बघून घ्या. खूप सुंदर असा चार लाईनचा पट्टी मंगळसूत्र खूप सुंदर दिसतं. शायनिंग अगदी सोन्यासारखे मंगळसूत्राची असते तशी येणार आहे. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. किंमत आहे या मंगळसूत्राची पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. ओके, पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. पूर्ण डिझाईन बघा, खूप सुंदर मंगळसूत्र आहे. फाईव्ह एटी फ्री शिपिंग. चार लाईनचं मंगळसूत्र आहे आणि मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे. Five eighty free shipping. पूर्ण मंगळसूत्र अशा प्रकारे जाणार आहे. Five eighty free shipping. Okay, स्क्रीनशॉटसाठी hold करते. अशा प्रकारे घ्या. अजून सूप डिझाईनमध्ये मंगळसूत्र आहे. So five eighty free shipping. Screenshot घ्या आणि बुकिंग करा. चला सूप डिझाईनमधला नेक्स्ट पीस बघून घ्या. ह्याची पट्टी ब्रॉडमध्ये आहे. ज्यांना ब्रॉड मंगळसूत्र हवं असेल त्या मैत्रिणींसाठी एकदम सुंदर असा पीस आहे. पाच लाईनचं हे मंगळसूत्र आहे. सूप डिझाईनचा पीस, पाच लाईनचं मंगळसूत्र विथ इयरिंगचा पीस आहे. मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे. पाच लाईनमध्ये हे मंगळसूत्र येणार आहे तुम्हाला. ओके, सुंदर असा पीस आहे. इथे बघा गोल्डन पॅच दिलेला आहे. ह्याच्यावर देखील कोरीव काम केलेलं आहे, फ्लावर डिझाईन केलेली आहे. इथे एक गोल्डन पॅच जाणार आहे तुम्हाला. इथे बघा शंकरपाळी डिझाईन येणार आहे. हे जे आहे क्रिस क्रॉस शंकरपाळी डिझाईनमध्ये तुम्हाला येणार आहे. त्यानंतर पुन्हा इथे गोल्डन पॅच आलेला आहे आणि ही जाणार आहे तुमची बॅक साईड. ओके, ज्यांना ब्रॉड मंगळसूत्र हवं असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे.
ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. या मंगळसूत्राची किंमत आहे सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. ब्रॉडमध्ये आहे, पट्टीमध्ये आहे, मायक्रोप्लेटिंगमध्ये आहे. सहाशे पन्नास, पाच लाईनचं मंगळसूत्र आहे. सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. पूर्ण मंगळसूत्र समजून घ्या. ब्लॅक कलरचे दोन पॅच आहेत, त्यानंतर गोल्डन पॅच इथे दिलेला आहे. इथे शंकरपाळी डिझाईन एका ठिकाणी आलेली आहे, मिडलला येईल तुमच्या घातल्यानंतर. पुन्हा इथे एक पॅच आलेला आहे. बॅक साईडला तुम्हाला ब्लॅक कलरचे पाच पाच लाईनच्या सरी दिलेल्या आहे. ओके, सुंदर असा पीस आहे. शंकरपाळी डिझाईन बघा, पूर्णपणे व्यवस्थित असा हा पीस येणार आहे. ज्यांना हवा स्क्रीनशॉट घ्या. सहाशे पन्नास रुपये शिपिंग चार्जेस फ्री असणार आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सहाशे पन्नास फ्री शिपिंग. वळूया दुसऱ्या मंगळसूत्राकडे. हा पण सुंदर असा पीस आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे. ह्या सर ही सर सध्या जास्त मोस्ट हॉट सेलिंग पीस आहे, मोस्ट डिमांडिंग हा पीस आहे. ओके, ज्यांनाही हवा असेल स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. ओके, सुंदर असा पीस बघू शकता तुम्ही. सूप डिझाईनमध्येच अवेलेबल आहे हा. ह्याला दुसरं मग तुम्हाला पेंडेंट पण अटॅच करून मिळेल हवा असेल, पण हे याला परफेक्टली मॅच होते. सूप डिझाईनवाला पीस आहे, बघू शकता. शंकरपाळी डिझाईनमध्ये तुम्हाला इथे गोल्डन पॅच मंगळसूत्राचे मणी दिलेले आहेत. ओके, त्यानंतर गोल्डन पॅच इथे बघा, चार लाईनमध्ये गोल्डन पॅच दिलेला आहे. मिडलला जो दिसतो तो फ्लावर डिझाईनमध्ये तुम्हाला पॅच दिलेला आहे. प्रॉपर मायक्रोप्लेटिंगवाला पीस आहे, एकदम सुंदर अशी डिझाईन आहे. पुन्हा इथे शंकरपाळी डिझाईन केलेले आहे, पुन्हा इथे पॅच आलेला आहे. दोन ठिकाणी तुम्हाला याला पॅच बघायला मिळणार आहेत गोल्डनचे. ओके, ज्यांना जास्त मंगळसूत्र ज्यांना जास्त गोल्डन हवा असेल त्यांच्यासाठी एकदम सुंदर असा ऑप्शन आहे. ओके, ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. या देखील मंगळसूत्राची किंमत आहे सहाशे पन्नास फ्री शिपिंग. सहाशे पन्नास फ्री शिपिंग. मायक्रोप्लेटिंगचा पीस असल्यामुळे किंमत सहाशे पन्नास फ्री शिपिंग असणार आहे. ओके, सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे आहे. सुंदर असा पीस आहे. सहाशे पन्नास फ्री शिपिंगचं हे मंगळसूत्र, सुंदर अशी क्वालिटी मिळणार आहे तुम्हाला. चला नेक्स्टवालं बघा. मॅटमधलं एक मंगळसूत्र आहे जे हातात आलं आहे माझ्या आता.
सो ते दाखवून देते. कोणाला हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. मॅट फिनिशिंग कॉपर बेस असलेला हा पीस आहे. लक्ष्मी पेंडंट दिलेला आहे तिथे. कोयरी डिझाईनमध्ये हा पीस येणार आहे. खाली जे तुम्हाला दिलेले आहेत राणी पिंक कलर आणि ग्रीन कलरचे स्टोन दिलेले आहेत, केम स्टोन आहेत. बीड्समध्ये तुम्हाला मॅट फिनिशिंगचे बीड्स मिळणार आहे. चार लाईनची याला आपण सर अटॅच केलेले आहे. बत्तीस, चौतीस, छत्तीस, तीस कोणत्याही लेंथमध्ये तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता हा पीस. याची ऑफर प्राईस असणार आहे four eighty free shipping with इयरिंगचा piece आहे. याच्यावर सुंदर असे तुम्हाला झुमके येणार आहेत. सुंदर असा झुमका याच्याबरोबर तुम्हाला येणार आहे. Four eighty free shipping, four eighty free shipping. Proper copper base आहे. मॅट फिनिशिंगमध्ये ज्यांना मंगळसूत्र आवडत असेल त्यांनी हा बुक करू शकता. आणि आपल्या मंगळसूत्राची काळ्या लाईनची चेन ह्याला आपण चार लाईनमध्ये अटॅच केलेली आहे. फोर एटी फ्री शिपिंग. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Four eighty free shipping. सुंदर असा पीस आहे. फोर एटी फ्री शिपिंग याची प्राईस असणार आहे. मोती पेंडेंटचा एक पीस आहे, बघून घ्या. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा मोती पेंडेंटमध्ये हा पीस येणार आहे. कोणाला आवडत असेल बुकिंग करायचं आहे. ह्याला आपण हायड्रोक्रिस्टलची शॉर्ट सर लावलेली आहे, जी की तुम्हाला सहा लाईनमध्ये काचेचे क्रिस्टल्स येणार आहेत. बॅक साईडला जो गोंडा आहे तुम्हाला सिल्कमध्ये हा थ्रेड असणार आहे. ह्याच्यावर तुम्हाला इयरिंग्स येणार आहेत सुंदर असे. ओके, फिश हुक आहे त्याला. शॉर्ट हाईट आहे याची अठरा ते वीस इंच. शॉर्ट मंगळसूत्र म्हणून यूज करू शकता याचा. ह्या मंगळसूत्राची किंमत असणार आहे four fifty free shipping, four fifty free shipping, four fifty free shipping, four fifty free shipping. आजच्यासाठी एवढंच. आपली रजा घेते.